माजी मंत्री Abdul Sattar यांनी एक मोठी घोषणा केली आहे. यापुढे सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही अशी घोषणा मंत्री माजी मंत्री Abdul Sattar यांनी केली आहे. आगामी सिल्लोडची नगर परिषद माझी शेवटची निवडणूक राहील असं Abdul Sattar यांनी म्हटलंय. मतदारसंघाचा विकास करूनही जातीपातीवर निवडणूक होत असल्याची खंत Abdul Sattar यांनी व्यक्त केली आहे. माझ्या मुलाला लढायचं असेल तर तो लढेल, तो ठरवेल, मात्र माझा जय हिंद जय maharashtra. मतदारसंघातील एका कार्यक्रमात Abdul Sattar यांनी ही घोषणा केलेली आहे.
राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं आता डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही, तर मला कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा.
Zee twenty-four Taas.